हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आलेलो होतो, एक शिष्यवृत्तीचा फॉर्म होता, तो भरायचा होता, त्यासाठी आम्ही गेलेलो होतो आंबेगावला आणि तिकडचा हा परिसर आहे. तर पाहू शकताय, पावसामुळे सगळीकडे हिरवंगार वातावरण झालेलं आहे आणि जागजागी आता अशा पद्धतीचे हॉटेल झालेले आहेत, कारण आता हॉटेलला खूप सारी मागणी असते. चहा पाणी याच्यासाठी खूप सारे रस्त्याने हॉटेल दिसत आहेत. तर हा आहे जुन्नर ते घोडेगाव रस्ता. तर परिसर रस्त्याचा कडे आजूबाजूचा तुम्ही पाहू शकताय. तर आज ते काम करण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर आता चाललेलो आहे घरी. तर जाताना थोडंसं असं म्हटलं शूट घ्यावं. छान असा पाऊस नव्हता, मस्त वातावरण उघडलेलं आहे. डोंगर, झाडे, फुले चांगली अशी बहरलेली आहेत. सोयाबीन लोकांनी पेरलेलं आहे, ते चांगलं उतरलेलं आहे. तर असा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कंटिन्यू राहा. त्यानंतर आपण एका ठिकाणी जाणार आहे, तेही मी तुम्हाला शूट दाखवते. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर गावाकडचा परिसर पाहून खूप छान वाटतं. म्हणजे जे शहरात लोक असतात त्यांना खूप आवडतं. तर आता आपण जे शहरातले लोक आहेत ते हे सगळं खूप मिस करतात आणि त्यांच्यासाठी हा स्पेशल असा व्ह्यू आहे. तर घरं वगैरे तुम्ही रस्त्याने पाहू शकताय. तर त्यानंतर आहे ना, ह्यांना दाढी कटिंग करायची होते, केस खूप वाढवले होते आणि सगळेजण म्हणत होते की काय अवतार केला आहे. त्याच्यामुळं त्यांनी आता फायनली निर्णय घेतला आहे केस कटिंग करायची. तर खूप अर्धा एक तास जवळजवळ तिथेच गेला, खूप टाईमपास झाला. आणि त्यानंतर आता आम्हाला जायचं आहे माझे ज्या म्हणजे मिस्टरांचे मामा आहेत त्यांच्याकडे जायचं आहे गणपती बाप्पासाठी. तर तो पण मी तुम्हाला व्हिडिओ पुढं दाखवते. तर हे सगळं उरकून आम्हाला घरी जायला खूप उशीर झालेला होता. त्यानंतर त्या दिवशी पाऊस नव्हता, ही गोष्ट म्हणजे खूप हे होती. आणि आता बाहेरचा परिसर पहा. त्यानंतर आम्ही इकडं आलेलो आहोत. गणपती बाप्पाची सगळी तयारी झालेली आहे, भजनाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आता जेवण बनवायचं काम चालू आहे. तर मस्त पुऱ्या वगैरे करायचं काम चालू आहे. तर हे थोडंसं शूट मल्हारने घेतले वाटतं. मल्हार काही एवढं घेत नाही, पण त्याला रिक्वेस्ट केली का मग थोडंसं घेतो. तो जास्त इंटरेस्टेड नसतो कुठल्या गोष्टीमध्ये. आणि पुऱ्या बनवायचं काम चालू आहे, बाकीची सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही पुऱ्या करून घेत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता त्यानंतर थोड्याच वेळात आता भजनाला पण सुरुवात होणार आहे. तर भजनाचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, तर तो पण पहा. तर सगळे विचारत होते की म्हणजे व्हिडिओ का काढतात, तर आपलं यूट्यूब चॅनल आहे, मी सगळ्यांना सांगत होते. तर आवडतं सगळ्यांना व्हिडिओमध्ये यायला. तर ते पण म्हटले आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या. तर चला ठीक आहे. त्यानंतर इकडे पुऱ्या पण करून झाल्या, तळायचं काम चालू आहे. मस्त गरम गरम पुरी करायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर आता थोडासा भजनाचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. आणि बाकीची पण तयारी सगळी झालेली होती. स्वयंपाक सगळा बनवून रेडी होता. तर खूप मोठा किचन ओटा आहे, खूप जण एका वेळेस काम करू शकतात. हे असं माझ्या मामा सासऱ्यांचं घर आहे. तर खूप मोठं घर आहे. आत्ताच त्यांनी
बरं का? जा तू व्हिडिओ. नाही.